आणि मित्रांनो, आजचा विषय आहे कोरटकर, कामरा आणि खोक्या. आता तुम्ही म्हणताल, हे कोरटकरचा खोक्याचा काय संबंध आहे, कामराचा कोरटकरांशी काय संबंध आहे? हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल मित्रांनो. पण मित्रांनो, हा विषय तिन्ही कालच्या कार्यक्रमात, कालच्या दिवसभराच्या दूरदर्शनच्या चर्चेत होते. मित्रांनो, मी स्वतः एक व्यंगचित्रकार आहे. मी स्वतः कॉमेडी करतो, मिमिक्री करतो, काही कलाकारांचे आवाज काढतो. अनेक वेळा प्रत्यक्ष स्वर्गवासी विलासरावजी देशमुखांच्या समोर मी त्यांना त्यांचा आवाज काढून दाखवले. मी स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंच्या समोर त्यांचा आवाज त्यांना काढून दाखवला. मी आर आर पाटलांच्या समोर त्यांचा आवाज काढून दाखवला. मी गोपीनाथराव मुंडेंच्या समोर त्यांचा कित्येक वेळा आवाज व्यासपीठावर काढलेला आहे. रामदासजी आठवले साहेबांच्या सोबत सुद्धा सभा केल्या, मनोहर जोशी सोबत सभा केल्या आणि त्यांना सुद्धा तिथं माझा आवाजाचं प्रात्यक्षिक मी दाखवले. पण एक कलाकार, आणि कलाकार हा एक संवेदनशील असतो आणि शिवसेना याचा एक मूळ ढाचाच हा कलेवर आधारित आहे. मित्रांनो, थोडस तुम्ही शांतपणे विचार करा. बाळासाहेब ठाकरे जर व्यंगचित्रकार नसले असते, बाळासाहेब ठाकरेंनी जर कोणावर व्यंग केलं नसतं, तर शिवसेनेचे आज जे पदाधिकारी, मंत्री जे दिसत आहेत त्या प्रमाणात ती वाढू शकले नसते. एवढी ताकद ह्या चित्रामध्ये होती, एवढी ताकद या कलेमध्ये होती. मग तीच कला आज तेवढ्याच हसत खेळत, तेवढ्याच विनोद बुद्धीनं, तेवढंच उदार अंतःकरणानं हे राजकारणी लोक का स्वीकारत नाहीयेत याचं मला थोडं आश्चर्य वाटलं मित्रांनो. म्हणजे मी कामराची बाजू घेतोय अशातला भाग नाहीये, पण जर अशी जर गळचेपी होणार असेल तर यापुढे कोणताही व्यंगचित्रकार कोणाच्याही नेत्याच्या विरोधात व्यंगचित्र काढायला थोडासा चचकारेल, थांबेल. अरे बापरे, मी नाही काढणार व्यंगचित्र.
मी नाही करणार व्यंग, तर मी जर व्यंग केलं आणि उद्या माझं ऑफिस यांनी तोडलं तर, उद्या माझं घर यांनी पाडलं तर, अशी भावना त्या कलाकाराच्या मनामध्ये निर्माण होऊ शकते. म्हणून कालच्या जे जेवढे काही डिबेट्स आपण टीव्हीवर पाहिले, तर प्रत्येक डिबेट्समध्ये प्रत्येक स्टँडअप कॉमेडियननी प्रत्येकाने आपले विचार हेच व्यक्त केले की आता कोणी धजावणार नाही. अहो तुम्हाला सांगतो, बाळासाहेब ठाकरेंनी कित्येक वेळा सांगितलेलं आहे की त्यांच्या व्यंगचित्राची जी शैली होती त्या शैलीची कित्येक वेळा दाद इंदिरा गांधींनी दिलेली आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या व्यंगचित्रांची दाद स्वतः शरद पवार साहेब घेत होते. आणि कित्येक वेळा भेटल्यानंतर असं माझ्या वाचण्यात आलेले की कित्येक वेळा पवार साहेब विचारायचे बाळासाहेबांना, काय माझ्यावरचं आजचं व्यंगचित्र थोडंसं असं आहे आणि मग उद्या काय, म्हणजे एवढी हसत खेळत एवढं सहज या कलेला या राजकीय पुढाऱ्यांनी त्या काळात स्वीकारलेलं होतं. पण आजची जी कालची घटना पाहून कामरानी शिंदे साहेबावर गाणं केलं, कविता केली, त्याच्यात त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या, कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्यांनी कामराचं कमरा उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. मित्रांनो, पण कुठंतरी एक कलाकार म्हणून एक आपल्या भावना व्यक्त कराव्या असं मला वाटलं कामराच्या बाबतीत, कारण कामरा हा काही राजकीय शत्रू नाही. बरं, कामराने काही कुणावर व्यक्तिगत कुणाचं नाव घेऊन टीका केली नाही, पण कामरानी काही गोष्टी कामराच्याही चुकलेल्या आहेत मित्रांनो. फक्त कामरांनी जे व्हिडिओ डाउनलोड करायची जी वेळ साधलेली आहे, वो टाइम गलत था, ते वेळ चुकलेली आहे. कारण प्रश्न कसा आहे, इकडं आदित्य ठाकरेंच्यावर गंभीर आरोप होत आहेत, दिशा सालियनचं प्रकरण बाहेर येत आहे आणि सुशांत सिंह राजपूतचं प्रकरण बाहेर येत आहे, आणि याच टाइमला याच वेळेत आघाडीचा समर्थक आहे असं आघाडीच्या लोकांना वाटत नाही, पण महायुतीच्या लोकांना वाटतो की हा कुणाल कामरा हा आघाडीचा माणूस आहे आणि सुपारीबाज आहे, सुपाऱ्या घेऊन तो व्यंग तयार करतो की जेणेकरून पक्षाची प्रतिमा मलिन होते. ही भावना शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांची आहे आणि त्या भावनेच्या उद्रेकातून त्याच्या स्टुडिओची तोडफोड आणि त्याला त्याच्यावर न्यायालयामध्ये गेलेले पटेल साहेब आमदार, म्हणजे हे असे हे जे प्रकार आहेत या प्रकाराला मी फक्त तुलना ही करतो की त्यावेळेची विनोद शैली, त्यावेळेचे विनोदाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि त्यावेळेस त्या काळात म्हणजे ही तीस चाळीस तीस वर्षापूर्वीची गोष्ट मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. अहो दादा कोंडकेंनी किती प्रखर भाषेत पवार साहेबांवर टीका केलेली. तुम्ही दादा कोंडकेची ते कोल्हापूरचं स्पीच काढून बघा मित्रांनो, काय बोलले ते मला सांगा. आणि मग त्यावेळेस पवार साहेबांना सहज दादा कोंडकेंना जेलमध्ये टाकता आलं असतं. ही मराठी भाषा आहे, ही हिंदी भाषा असेल, मराठी भाषा असेल, ही भाषा भाषावाद आपल्याला नाही करायचा, पण विनोद बुद्धी त्याला थोडस कवितेमधून त्यांनी घेतलं, पण त्यांना जे काही अटॅक केलेत की हा गद्दार हा शब्द टोचलेला आहे शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांना. आता गद्दार शब्दाची निर्मितीच कोणी केली, गद्दार शब्द आलाच कसा, आणि ह्या गद्दार शब्दाचा गदारोळ गेल्या कित्येक दिवसापासून चालू आहे. याच सेनेने खोके ओके सगळं बाहेर काढलं होतं. बाळासाहेब ठाकरेंचे पावलावर पाऊल ठेवून चालणारे राजसाहेब ठाकरेंनी दोन ते तीन दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं की या विधानसभेत बसलेले हे सगळे एक खोक्या घेऊन काय बसला, हे सगळे खोकेच आहेत, हे त्यांनी सहज बोलून गेले. पण राजसाहेब ठाकरेंना टार्गेट करायचे धाडस या राजकीय पक्षामध्ये नाही. राजसाहेब ठाकरेंना कोणी विचारू शकत नाही की तुम्ही असं का बोललात. फक्त विनोद कित्येक वेळा राजसाहेब ठाकरेंनी डायरेक्ट व्यासपीठावरून अजितदादांची टिंगल केलेली आहे, डायरेक्ट आपल्या भाषणामध्ये त्यांनी अनेक नेत्यांची टिंगल केलेली आहे, त्यांनी पंतप्रधानापर्यंत सुद्धा कित्येक वेळा टीकेचा आपला सूर लावलेला आहे. पण मित्रांनो मला एकच असं थोडंसं वाटलं की आता हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य कुठं अडचणीत येतंय का, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या खाली स्वैराचार होतोय का, का खरंच यामध्ये कुणाल कामरानं सुपारी घेऊन हे गाणं रिलीज केलं का, असा विरोधी पक्षांनी आरोप केलेला आहे की म्हणजे महायुतीने आरोप केलाय की कुणाल कामरा हा संजय राऊतचा चेला आणि संजय राऊतनी त्याला प्रोत्साहन दिलेलं आहे, असे कित्येक फोटो काल व्हायरल झालेले मित्रांनो. पण ज्या पद्धतीने हे टायमिंग जमलेलं आहे, हे टायमिंग कुछ तो गलत है, हे टायमिंग कुठंतरी चुकलंय आणि यामधून शिंदे सेनेच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, म्हणून कामराला त्याच्या गीताचे पश्चाताप भोगावे लागत आहेत. कदाचित आता यापुढे कोणताही गीतकार, कोणताही व्यंगचित्रकार, कोणताही कॉमेडियन, कोणताही असा म्हणजे विडंबन सटायर म्हणजे राजकारणावर विडंबन करायचं धाडस यापुढे कोणताही कलाकार करेल का, या शंकेची पाल माझ्या मनामध्ये चुकचुकून गेली मित्रांनो. आणि म्हणूनच आता यापुढे बघावं लागेल की आता कुणाल कामरा माफी मागतो का, कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितले की त्यांनी माफी मागावी, बाकी कार्यकर्त्यांनी सांगितले माफी मागावी, एखाद्यास माफी मागून आणि कामरावर का कार्यवाही केली जाईल असं विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी जाहीर करून हा विषय तिथल्या तिथे थांबवलेला आहे. पण हा विषय थांबेल का, का हा विषय वाढेल का? कामरा याला माफी मागून हा विषय संपेल का? कामरा का पुन्हा एखादं नवीन गीत काढेल का? कामरा मागा हटणार नाही, तो संविधानाची प्रत घेऊन हातामध्ये फिरतोय. प्रत्येक पक्ष संविधानाची प्रत घेऊन फिरतोय, त्या संविधानाचा सन्मान तर केलाच पाहिजे मित्रांनो. पण त्या संविधानाचे जे आदर्श आहेत, संविधानानं हे नाही सांगितलं की तुम्ही कुणाचं व्यक्तिगत टीका करून कुणाचं चारित्र्य हनन करा, याची सुद्धा जाणीव कामरानं ठेवायला पाहिजे होती. त्यामुळे एवढा गदारोळ झाला नसता. फक्त कामरानं जे सांगण्यात आलेले की हे कधीतरी कित्येक म्हणजे सहा सात महिन्यापूर्वी हे काहीतरी गीत तयार झाले आणि त्याचं रिलीजची तारीख ही कालच का काढली, यावरून हा काल परवाच काढलेली आहे, तर त्याचाहून फार मोठा गदारोळ निर्माण झालाय. म्हणून हा कुणाल कामरा आता चर्चेत आलेला आहे मित्रांनो. आता दुसरी घटना, मिस्टर कोरटकर, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल हा महाराष्ट्र सन्मान करतो. शिवाजी महाराजांबद्दल त्या त्यांच्या विरोधात किंवा त्यांच्यावर अपशब्द बोलण्याची जी धाडस या कोणा कोरटकरनी केलं, त्यामुळे तो वन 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 फिरून शेवटी तामिळनाडूमध्ये अटक झाला मित्रांनो. आणि अशा प्रवृत्तींना वेळीच वेळीच आवरलं पाहिजे मित्रांनो. आपल्या राष्ट्रपुरुषांची आपल्या राष्ट्रपुरुषांची बदनामी जर कोणी करत असेल तर नक्कीच याला कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. हीच भावना या माझ्या माझ्या मनोगतात व्यक्त करतोय की कोरटकरनी आत्मसमर्पण केलंय का, कोरटकरला अटक झाली का, आता कोरटकरला यापुढे कोणत्या शिक्षेला सामोरं जावं लागणार आहे, हा प्रश्न आता पुढे येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला समजणार आहे मित्रांनो. आणि नंतर यानंतर पुढचा विषय जो आहे तो खोक्या. मी कितीही टाळायचा प्रयत्न करतोय की आता थोडं बीडचा विषय खूप झाला, आता आपण इतर विषयांकडे हात घालूया, पण शेवटी एक समोर येतच आहे मित्रांनो. आता कालची न्यूज आहे, हेच सुरेश धस साहेब, आमदार साहेब, या वाल्मिकरांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळती म्हणून त्यांनी गाजावाजा केला.
पण मित्रांनो, आजचे जर तुम्ही सर्व वर्तमानपत्र काढून पाहिले, तर आजच्या जर सगळ्या न्यूज व्हिडिओ पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की या खोक्याला सुद्धा व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते. मग ही व्हीआयपी ट्रीटमेंट कुणाच्या सांगण्यात मिळते? या खोक्याला असं सांगण्यात आलेलं आहे वर्तमानपत्रामध्ये, सोशल आपल्याला पाहिलेलं आहे की खोक्याला बिर्याणी मिळते, या खोक्याला फोन बोलायला मिळतंय आणि पोलिसांचा समोर त्यांच्या समोर हा मोबाईलवर बोलतोय. ही व्हीआयपी ट्रीटमेंट जर एखाद्या गुन्हेगाराला मिळत असेल तर नक्कीच या महाराष्ट्रातल्या जनतेला कुठेतरी आता विचार करायला लागतंय की हे काय चाललंय हे. म्हणजे एवढा सपोर्ट गुन्हेगारांना जर मिळत असेल तर गुन्हेगार किती निर्ढावलेले आहेत. गुन्हेगारांना बिर्याणी खायला, गुन्हेगारांना मोबाईलवर बोलायला एवढी जर मुभा पोलीस खातं देत असेल तर नक्कीच याची दखल म्हणजे पोलीस अधीक्षकांनी साहेबांनी सुद्धा घेतलेली आहे आणि कावंत साहेबांनी सांगितलेलं आहे की या जे जर सत्य घटना असेल आणि जर खरं असेल तर दोषीवर कार्यवाही केली जाईल. आता खरं तर यामध्ये जे काही पोलीस कर्मचारी बिचारे जे त्यांच्या नोकऱ्या आहेत त्यांनी ते सांभाळून त्यांनी एवढ्या जर अशा मुभा द्यायच्या आणि हे मुभा एवढ्या मुभा देत असताना त्याचं चित्रीकरण, त्याचे फोटो, त्याचा व्हिडिओ, त्याचे रील्स आणि हे जर बनत असतील तर नक्कीच हे काय फार भूषणावह गोष्ट नाहीये. आणि म्हणून आता याच्यामधून पुन्हा काय होणार, जे काही त्या पोलीस कर्मचारी त्या पोलीस कर्मचाऱ्यावर गदा येणार. यांचं झालं व्हीआयपी ट्रीटमेंट, गुन्हेगारांचं झालं व्हीआयपी ट्रीटमेंट. बरं, गुन्हेगारांना व्हीआयपी ट्रीटमेंट द्या म्हणून वरून प्रेशर कोण कुठले लोकप्रतिनिधी आणतात ह्याचा विषय झाला पाहिजे. या लोकप्रतिनिधीच्या अंडर ह्या पोलीस खात्याला काम करावं लागतंय का? कारण काल सुद्धा आघाडीच्या लोकांनी आरोप केले की हे जे पोलीस डिपार्टमेंट हे पूर्णपणे महायुतीचं माणूस म्हणून काम करतायत, हे याच्यातून सिद्ध होतंय. म्हणून कालच्या खोक्याला जो ट्रीटमेंट दिलेली व्हीआयपी ट्रीटमेंट त्याची सुद्धा संपूर्ण चर्चा या महाराष्ट्रात व्हायला लागली मित्रांनो. त्यामुळं ही कुठेतरी व्हीआयपी ट्रीटमेंट रोखली पाहिजे. यांना व्हीआयपी ट्रीटमेंट जर तुम्ही देत असाल तर जनतेमध्ये संदेश वेगळा जातो. आणि म्हणून मित्रांनो या सुद्धा गोष्टीचा गांभीर्याने विचार अधीक्षक साहेबांनी केलेला आहे आणि त्यांनी काल आज सांगितलेलं आहे, कालही सांगितलेलं आहे की याच्यावर आम्ही नक्कीच कारवाई करू, कारण ही अशी व्हीआयपी ट्रीटमेंट कोणत्याही गुन्हेगारांना कायद्यानं देता येत नाही. तर मित्रांनो चला, हे झालं कालच्या घडामोडीवरचं आपलं विश्लेषण. फक्त मला तुम्हाला एक पुन्हा पुन्हा जायचं तर मला सांगायचं की ही हे जे कलाकारांनी आता यापुढे म्हणजे विडंबन टीका करणाऱ्यांनी सुद्धा यापुढे आपला संयम, आपली पातळी, आपली पात्रता आणि आपली पोच याचा सुद्धा विचार करूनच यापुढे आता कुठला विडंबन करणारा माणूस, एखादा कवी कवी करणारा कवी एखाद्या राजकारणावर जर वात्रटीका करायची असेल, म्हणून रामदास फुटाणे साहेबांना सुद्धा मी काल बोललो तर फुटाणे साहेबांनी सुद्धा व्यक्त केले की अरे म्हणले आता हे म्हणजे यापुढे हे वात्रटीकाकार, कलाकार, कवी यांच्या स्वातंत्र्यावर गदा यायली का, याची सुद्धा शंका अनेक मोठ्या मोठ्या विचारवंतांनी, मोठ्या मोठ्या वात्रटीकारांनी, मोठ्या मोठ्या लेखकांनी ही शंका व्यक्त केलेली आहे. याचा सुद्धा विचार सरकारने केला पाहिजे. आणि थोडंसं फ्रीडम म्हणजे आता कुठंतरी लोकांना मोकळा श्वास घेता येईल का याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. उद्या भेटूया. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.